मित्रांनो, आज उंबर्डे येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि या मैदानात आपल्याला पळताना दिसला आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय पंढरशेठ फडके यांचा सर्जा दादा. आणि आज आपल्याला आपल्या सर्जाचा पायरा होता बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट घोटकरांच्या छोट्या सर्जाबरोबर. आणि अतिशय सुंदररित्या असं मित्रांनो आपण बघू शकता की गटाला स्पीड लागला आहे सर्जाच्या आणि सर्जाच्या गाडीला. आणि ही जोड मित्रांनो या उंबर्डे मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, घोटकरांचा छोटा सर्जा आणि सर्जा दादा ही जोडी मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक 16मध्ये पळताना दिसली. आणि या गटात बघू शकता तुम्ही सुट्टा असा निकाल घेत या मैदानात सेमीसाठी पात्र झाले. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण सर्जा दादा आणि घोटच्या छोट्या सर्जाला सेमीसाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी माहीत आहे की श्रीनाथ केसरी मैदानानंतर मित्रांनो आपल्या बकॅडॉनबरोबर चौथा नंबर केल्यापासून पंढरशेठ फडके यांचा सर्जा दादा मित्रांनो मैदान गाजवत आहे. जाईल त्या मैदानात मित्रांनो गुलालात राहत आहे. आणि आज पण मित्रांनो या सर्जाबरोबर त्याचा पैरा जुळून आला आहे. नक्कीच मित्रांनो ही जोडी या मैदानात फायनलची मानकरी ठरेल, हीच आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.